अरे नाम्या, आता मला लय पानसट आहे रे.
काय झालं? काऊन
हा काऊन म्हणजे पानसट आहे ना
काऊन काय झालं? अरे फुकटचा माल पांचटच असतो.
काय?
मग
म्हणजे मी काय फुकटा वाटलो काय तुला
अरे तसं नाही, इलेक्शनचा म्हणलो मी.
इलेक्शनचा?
हां,
अरे मग आधी नाही सांगायचं का?
तुला काय वाटलं?
हम्म
ये,
म्हणजे कमी टाकून प्यायचा मग.
अरे पाणी कमी टाकायचं.
हम्म
ओ आबा, पोरगं कुठे गेलं आजा?
आजा त्या पोट्ट्याचा काय पत्ता राहते. बर ते काय तुकार पोरग आहे हिंडतं कुठेतरी. कोण
आमचे घरकुलाचे फोटो काढले होते, त्यांना दिले नाही अजून किती दिवसाचे.
असं का?
हं.
बरं बरं, ते भेटलं की मी तुमच्या घरी पाठवतो.
काय बाबा, आजा कुठे गेलाय? आमचं लय अर्जंट काम त्यासोबत.
आज्या, अरे आराम करावं, तुमच्यामुळे ते पोट्ट बिघडलंय.
ओ आबा, नीट सांगा कुठे गेलाय त्यो.
असं नीट सांगू का?
आबा तू सांगतो, तू आजालाही बिघाडा बरं.
असं
हो, पोरगा हाताबाहेर चाललं.
बर
मी तुझा दोस्त म्हणून सांगा लागलो. तुला माहिती आहे का ते काय काय करते तर?
बरं बरं. अरे त्याला असा मारतो धरून, जिथं सापडून तिथं टिकून हाणतो चांगलं. आता पाय तू.
काय मग
हा हो चल दाखवते त्याला.
चल.
आराम खोरले का?
ओ विष्णू काका, आजल पाहिलं का हो?
हा. आजा कोण आजा?
फोटोवाला आजा
हो,
कुठं
तळ्यात
कुठं तळ्यात पाहिलं का?
तळ्यात.
ते खरं बोलत असेल का रे बेवडं?
काय खरं ते इसल्याचं रोज रोज दोन दोन क्वाटरी दहा रुपये तर ते.
पण भाऊजा, आजा आपल्याला सोडून कुठंच जात नाही यार.
हा
आणि आज एकटंच काय करायला तळ्यावर?
हो माय मालक काय माहिती बा काय तळ्यावरती होतं.
चाल बरं येऊ यार पाहून, चाल बरं.
काय रे आज्या, कसे आले फोटो?
अरे फोटो म्हणजे एक नंबर आहे फोटो.
त्याच्या कॅमेऱ्याचा रोल गिल तर नाही संपला?
आताचे कॅमेरे आहे ना मेमरी कार्डचे, याच्यात रोल बिल काय नसतं. जर तो म्हटलं की रातभर फोटो काढायचे तर रातभर फोटो काढू शकतो, फक्त राहून राहून चार्जिंग करावं लागते त्या, म्हणजे झालं.
मग कधी येऊ फोटो काढायला?
फोटो काढायले अगं पहिले चार पाच फोटोचे पैसे दे, मग या फोटोचे पैसे दे. आली मोठी रातभर फोटो काढणारी.
अय, मी काय कोणाचे पैसे गिसे नाही ठेवत. उद्यापासून चालले मी उद्या सोयाबीन सोंगायला. पैसे आले ना उद्या पहिले त्या तोंडावर फेकून मारीन. अय, त्याकडे काय फोटो नाही काढणार, गंज पडली दुकानं, चालले मी.
अय, तुले कोण बोलवलं नाही म्या, तूच येती माया माग माग. हा ना घुबड तोंडे, म्या फोटो चारदा फोटो काढा पैसे देत नाही. अरे अरे काय, अरे डोकं खराब ते.
का आजा जमवला काय तो याच्या संग?
अबे अरे नाही रे बाबा, ती नको आपल्याला, तिलाही मागं लागते म्या.
काय होतं ते?
हो कॅमेरा.
पाय ना ते किती भारी फोटो काढले आणि मायाला पैसे देत नाही ती.
अरे हाव, तो आला माझ्या ध्यानात बा.
हा काय बे?
ती मला रोज म्हणताय आजाला कोण आवडतंय, आजाला कोण आवडतंय. मग मी सांगून टाकलो की बा आजाला एक नाही सनी लिओनी लय आवडते, लय म्हणजे लय आवडते.
हा हा अबे तो चांगलं तर नाव सांगायचं तो आ तो अबे त्या सनी लावणीचंच नाव सांगितलं बे.
पण आजा
हा
ती पण दिसायला भारी यार, पण ती तुलाच भाव देते रे.
हो ना यार,
आम्ही बी ती पण
लय भारी माले राहतो, एक नंबर.
तुम्हाला लय आवडती का रे ती? मला नाही आवडत बे. तुला सांगू का माया मनात काय आहे? माया मनात असं आहे की आपल्याला लय आरामदायक म्हणजे सायलेंट पोरगी आवडते. जसं की अमृता राव, युवा पिक्चरमधली, मी शाहिद कपूर आणि ती मै अमृता राव. आता कसं आहे, यो धांगड धिंगा बोंबा आपल्याला काही पटत नाही बे. माया मनात तर असंच आहे की जसं ती विदर्भाची हिरोईन आणि मी विदर्भाचा हिरो, आणि जेव्हा आमचा जमल झंगाट मग होईल आमचं बी सैराट.
आजा तो बाप
ए ए मा बाप येऊ राहिला बे.
ए यार, तुझ्या मायच्या नावावर काही काम नाही कर, तुझ्या मागच राहत ते.
अबे यार, ए ए पोराव, मी काय म्हणतो, तुम्ही कोणीच काय करा माहिती आहे का, तुम्ही कोणीच ना मला सोडून जाऊ नका. माझ्या बापाला असं पकडून ठेवा आणि माझा बाप जसा आला तसा दंडा फेकून द्या ना, आपण पळून जाऊ. हे पाय तुमचे अबे फुकणीच्या हो, अबे दोस्त गेले सोडून.
ए हरामखोर आज्या, अरे ए भाई
अबा बाप, अरे चाललो.
जेरा, जेरा,
काय म्हणता भाऊ, मला बोलवलं?
त्या सरपंचाला बोलून घेऊन ये.
बर, लगेच घेऊन येतो.
काय आहे हे? आज्या, अरे उठ ना. काय पोरग हे, अकरा वाजेपर्यंत झोपत राहत.
काय बाबा, काय लावलं तुम्ही सकाळी सकाळी? दररोजच झालं आता हे.
सकाळी सकाळी अरे डोंगरावर ऊन पडेस तो झोपतो. हा, एक रुपया कमवायची अक्कल नाही आणि वीस पंचवीस रुपये कमावतो तेही दोस्ता मित्रात खर्च करून टाकतो.
शंभर, दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे, हजार. का बाबा, झाली का चहा पाणी?
हो.
आली कुत्री.
हे काय
या शेजारच्या पार्वती मावशीने पैसे दिले होते, आले होते मोजत मोजत.
असं?
हा,
हो का? तो घरी काय उंदर चावू राहिले का हो तुले? आमच्या घरी आली पैसे मोजायले.
त्यासाठी नाही आले, आबासाठी आले मी.
ए पाय, पोरगी असून हे पैसे कमावते आणि तू बे अक्कल कुठे.
बाबा तुम्हाला काय वाटतंय, हिच्यासारखं सोयाबीन सोंगायला लावू का वावरात? वाढ तोंडी.
अरे घरी आलेल्या पोरीला असं बोलतात का रे?
काय हो? तू का आमच्या घरी का भांडणं लावायला आली का?
आबा याला समजून सांगा, गावातल्या पोरीसोबत गुलू गुलू बोलतो, मला खाली पाडून बोलतो.
चल पळ इथून.
ए अरे घरी आलेल्या पोरी सोबत असं बोलत असता का रे?
अहो, जाऊ दे बाबा, ती घुबड तोंडी सकाळी सकाळी लय परेशान करते. जाऊ दे तुम्ही.
ए अरे काय पोरग हे?